शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर शहरामध्ये अकोले बायपास रस्त्यालगत येंधे परिवाराच्या त्रिमूर्ती मॉलच्या त्रिमूर्ती होलसेल नवीन इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स प्लंबिंग या विभागाचा मकर संक्रांती निमित्तानं उद्घाटन सोहळा पार पडला. या भव्य लाइटिंग दालनाचं उद्घाटन अडबंगनाथ देवस्थानचे मठाधिपती हरिभक्तपरायण महंत अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी येंधे परिवाराच्या वतीनं महंत अरुणनाथ गिरी महाराजांचा सन्मान सत्कार केला गेला. कार्यक्रमासाठी शिवाजीराव खळे, लालू शेठ दळवी, दिलीप शेठ कारिया, आर एल वरपे, दिनेश गोस्वामी, संदीप आंधळे, रोहनभाई ठक्कर, विहान ग्रुप मुंबई, विलास कारभारी येंधे, रवींद्र येंधे यांसह मित्रमंडळ, व्यावसायिक, ग्रामस्थ, पाहुणे, तालुक्यातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं हजर होती. महंत अरुणनाथ गिरी महाराज यांनी येंधे परिवाराचं कौतुक करत त्यांच्या नवीन होलसेल दालनाला आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या.
मिळालं. मुद्दा इथे असा आहे, एक सामान्य परिस्थितीतनं आलेला व्यक्ती उद्योगाच्या माध्यमातून जगातला श्रीमंत होऊ शकत असेल तर आज तीच परिस्थिती आमच्या यंदे परिवाराची तुमच्या बोलण्यातनं ऐकायला मला मिळाली. गरीब परिस्थिती होती, मामाजी कोण बोलले त्यांनी सुंदर सांगितलं परिस्थिती कशी होती, आपण हे साहेब अत्यंत सुंदर सांगितलं. पण या त्रिमूर्ती परिवाराने हतबल न होता, निरस न होता अत्यंत चांगला उद्योग या ठिकाणी टाकला आणि त्या विद्या उद्योगाच्या माध्यमातून आज मॉलमध्ये रूपांतर झालं. तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तर चार दोन जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात असणारे हे नाव त्रिमूर्तीचं आज खऱ्या अर्थाने प्रचलित झालेलं आहे, कीर्ती रूपाने वाढवत आहे. खऱ्या अर्थाने शास्त्र असं आहे की तुम्ही व्यवसाय केला तर यश मिळाल्याशिवाय राहत नाही. व्यवसायानिमित्त फल देत असे भगवंत. फल कधी देतो? व्यवसाय केला पाहिजे, उद्योगधंदा केला पाहिजे. आणि व्यवसाय जर केला नाही तर आळशाला गंगा दूर आणि पाप्याला पंढरपूर अशी स्थिती निर्माण होते आहे. आळस करू नका. जीवनात माणसाचा सर्वात मोठा शत्रू असेल फक्त आणि फक्त आळस आहे, आणि सगळ्यात मोठा मित्र असेल तर तो उद्योग आहे, व्यवसाय आहे. प्रत्येकाने केला पाहिजे. नोकरी नाही मिळाली, शिक्षण झालं म्हणून हातबल होऊ नये, निराश होऊ नये, व्यवसाय धंदा केला पाहिजे, तेव्हा क्रांती होते असते. आज त्रिमूर्तीच्या माध्यमातून आपल्याला यंदे परिवाराच्या माध्यमातून हे सर्व पाहायला मिळालं. पुनश्च यांच्या हाताने अशीच असणारी प्रगती यांची होत राहावी, समाजाची सेवा घडत राहावी. आणि आज तीळ संक्रांतीच्या या गोड दिवशी गोड असा सुंदर कार्यक्रम यांनी आयोजित केला. मनापासून या परिवाराला धन्यवाद देतो. जाता जाता आपल्या सर्वांनाही तीळ संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य सुखा समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यावेळी त्रिमूर्ती मॉलचे मालक नानासाहेब येंधे यांचे चिरंजीव संकेत यांचा वाढदिवसही महंत अरुणनाथ गिरी महाराज यांच्या शुभहस्ते केक कापून साजरा झाला. त्रिमूर्ती मॉलमध्ये इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक्स आणि प्लंबिंगचं सर्व साहित्य होलसेल दरामध्ये मिळणार आहे. घराच्या सुशोभीकरणासाठी सर्व lights, night lamp, wall lamp, Philips, Harrison यांसारख्या इंटरनॅशनल कंपनीच्या लाईट्स शिवाय अधिक व्हरायटीसह एकाच छताखाली मिळणार आहेत.
आमचे भाचे प्लंबिंग आणि लाईट फिटिंगचं काम बोलेवाडी, सावरगाव आणि संगमनेर तालुक्यामध्ये करत असताना अगदी शून्यातून, कल्पना नसताना हा कल्पना विस्तार आज एक भव्य दाव्य दालनामध्ये होत आहे. खूप डिस्ट्रीब्युशनशिप त्यांच्याकडे आता आव असून उभे आहेत. सर्वांना हवं हवंसं वाटणारं हे त्रिमूर्ती मॉल कधी संगमनेरच्या पलीकडे महाराष्ट्रात जाऊन पोहोचलं हे आम्हाला देखील कळालं नाही. त्याच्यामध्ये एकच का जिद्द, साहस आणि चिकाटी असल्यानंतर, प्रामाणिकपणा असल्यानंतर आपण काय करू शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण आमच्या तिन्ही भाच्यांनी या ठिकाणी घालून दिलेलं आहे. हा आपल्या सर्वांसमोर एक आदर्श ठेवलेला आहे. निश्चितपणे मी अधिकचा वेळ न घेता महाराज आणि स्टेजवरील सर्व पाहुणे, आपले सर्व उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो, आभार मानतो.
सन्माननीय नानासाहेब इंदे पाटील यांनी मागील वीस वर्षापासून त्रिमूर्ती मॉलच्या नावानं एक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंगचं दालन संगमनेरामध्ये सुरू केलं आणि बघता बघता या दालनानं ग्राहकांचा इतका विश्वास मिळवला की संगमनेरच्या पलीकडे ते कधीही गेलं ते तर कळलंच नाही, परंतु नगर जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा ते जाऊन महाराष्ट्रामध्ये त्रिमूर्ती मॉलनं आपलं नाव ग्राहकांच्या हृदयावर विराजमान केलं, ग्राहकांचा विश्वास संपादन केला आणि यातूनच आज महाराष्ट्रामध्ये नवीन नवीन इलेक्ट्रिकची प्लंबिंगची दालनं मोठ्या मोठ्या शहरामध्ये उपलब्ध होत आहेत आणि हे दालन केवळ नाशिक पुण्यामध्ये पाहायला मिळू नये तर संगमनेरामध्येही ते असावं म्हणून लाइटिंग हॉल हे अत्यंत आगळं वेगळं दालन जे नाशिकमध्ये आमच्या पाहण्यात आलं होतं, ते संगमनेरामध्ये पहिल्यांदाच हे दालन नानासाहेब येंधे आणि परिवारानं संगमनेरकरांसाठी उपलब्ध करून दिलं. खऱ्या अर्थानं या दालनाचा उपयोग आज आपल्याला वेगवेगळ्या ब्रँडेड कंपन्यांचे वेगवेगळं साहित्य, मनपसंतीचं साहित्य, इलेक्ट्रिकचं असो, वेगवेगळ्या प्लंबिंगचं असो, आपल्याला प्रत्यक्ष पाहता येईल. वेगवेगळ्या कंपनींची फिलिप्स कंपनी असू द्या, इंटरनॅशनल फिलिप्स कंपनी जिला अनेक वर्षाची परंपरा आहे, या कंपनीची हरिसन कंपनी, प्लंबर कंपनी, वेगवेगळ्या कंपनींची यांच्याकडं जिल्हाभराची एजन्सी यांना प्राप्त झालेली आहे.
वीस वर्षापूर्वी हा माणूस सायकलवर होता आणि आज भव्य अशा मोठ्या मॉलमध्ये रूपांतर होत आहे. याच्या याच्या पाठीमागं खूप चिकाटी, खूप धैर्य, खूप सगळ्याच गोष्टी. माणूस येतो इथपर्यंत असाच नाही येत, तावून सलाकून येतो, त्यावेळेस त्या उंचीवर माणूस पोहोचतो. मी एवढंच सांगेन, असा मॉल संगमनेरमध्ये झाला, अजून यांची शाखा एवढ माझ्या आधी काही वक्त्यांनी नाव घेतलं, नाशिक असन, पुणे असन, मुंबई असन, संगमनेर पुरती मर्यादित न राहता यांची दुसरी शाखा नाशिक असू द्या नाही तर पुणे असू द्या, यांनी जागा बघावं आणि तिथे दुसरं एका वर्षामध्येच दुसरं उद्घाटन करावं. ही सदिच्छा खऱ्या अर्थाने माझ्या दळवी परिवाराच्या वतीनं, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं देतो.
आज त्रिमूर्ती मॉल इलेक्ट्रिक दालनाचे उद्घाटन झाले. अरुणगिरी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन झाले आणि आत्तापर्यंत ते ग्राहकांनी पसंती दिली आमच्या दुकानाला, याबद्दल ग्राहकांचे भरपूर आभारी आहोत. असेच पुढं पण भविष्यामध्ये पण आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती. आणि संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आलेल्या पाहुण्यांचं स्वागत नानासाहेब राधाकिसन येंधे, संदीप राधाकिसन येंधे, प्रदीप राधाकिसन येंधे, संकेत नानासाहेब येंधे, ओम संदीप येंधे यांनी केलं.
छोटासा नाश्ता आहे, सर्वांनी नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये ही आपल्याला विनंती आहे.
पाहुण्यांनीही त्रिमूर्ती मॉलचं कौतुक करत येंधे परिवाराला शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवाजी खुळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सतीश खरात यांनी केलं.
त्या कंपनीचा असणारा नाव आहे Apple.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
जो मोबाईल आपण पाहतो आहोत, विविध असणारे.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.